हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
कशा आहे ताई?
मस्त. तुम्ही कशा आहात ताई?
हा, छान छान छान.
<chuckles> काय अनुभव आला?
हा ताई, मुल हा स्वामी कृपेने सगळं छान आहे बघा. मुलाचं लग्न झालं, सुनबाई पण स्वामी सेवेकरी मिळाली.
अरे वाह! अरे वाह!
हा, आणि अनुभव असा आहे ताई, मी ऑफिसमध्ये जाते ना, तर तिथं नाही का मी अशीच अ, सांगितलं होतं की नाही का, म्हणजे आपली प्रार्थना करायची मनोमन की इतकं हे होऊ देऊ नका बुवा, अगदी दै डोईजड नाही का.
हं. हो, हो, हो. हो, हो. बरोबर. हां.
तर मग मला सगळं झाल्यानंतर एक पंधरा दिवसांनी अ, असं सांगितलं मॅडमनी की तुम्हाला पन्नास हजार रुपये आहेर केलाय म्हणून.
हं. हं. बापरे! बापरे!
<laughs>
<chuckles> बघा.
बघा मग म्हणजे नाही का असं काही नाही, पण जे मग वाईट झालं ते सांगतो, पण त्यांच्या कृपेने जे चांगलं झालं ते पण आपण सांगितलं पाहिजे ना.
सांगितलं पाहिजे. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
हं. अगदी बारीक बारीक किती किती पार उठता बसता सगळ्या गोष्टी सगळ्या सहजासहजी अनुभव असे इतके काही काही आपले ते विचार पण आज एक रुपया कोणी कोणाला देऊ शकत नाही.
हं. बरोबर आहे. देत नाही. खरं आहे, खरं आहे ताई.
असं म्हणजे सगळं.
किती छान.
हॅलो, आता माझा फोन कट होतोय.
हो, रेंज जाते, आवाज येत नाही.
हा, तर मग हे मला तेच अनुभव सांगायचा होता.
हां, हां. नाही.
हा, पुण्यावरून बोलते मी.
खूप छान ताई. हो, माहिती आहे ना ताई.
हो हो.
नाव सांगायचं असेल तर तुम्ही सांगा, माझ्याकडे तर आहे.
हो, तेच मग काय नाही का, काय नाव सांगण्यात काही नाही.
नको, हां.
खूप अनुभव आहे ताई. पण नाही का मी म्हटलं मी सांगल सांगल तर तसंच राहून गेलं, तर म्हणून मग मी
खूप छान. हां, हां, हां. नाही, खूप सुंदर अनुभव ताई.
ताईंना अनुभव.
मी शेअर करते हां.
हो हो, चालेल चालेल ताई.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.